आज आपण हिरवं वाटण करणार आहोत. 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंचाला थोडंसं कमी आलं, 6 ते 7 हिरवी मिरची कट करून घेतली, 5 ते 6 चमचे खोबरं किसून घेतलं, ते पण याच्यामध्ये टाकायचं. सहित मी कोथिंबीर घेतलेली आहे. देठाची चव या मसाल्यामध्ये खूप छान लागते. कोथिंबीर मी अगोदर धुवून घेतलेली आहे. आता हे मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. असं जर आपण वाटण करून ठेवलं तर हे वाटण फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस खराब होत नाही. ज्या डाळीची आपण आमटी करतो त्यामध्ये जर हे वाटण वापरलं तर त्या आमटीची चव खूप छान लागते. ऐनवेळी ह्या वाटणाचा वापर आपण नक्की करू शकतो.